एकच ध्यास शहराचा विकास, आमदार फारुख शाह. धुळे सार्वजनिक बांधकाम उपविभाग धुळे मार्ग व पूल अंतर्गत धुळे चितोड नाका ते सुरत बायपास पर्यंत रस्ता रुंदीकरणासह सुधारणे करणे या कामाचा अठ्ठ्याऐंशी लाख रुपये कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते आज करण्यात आले. या भागात चित्तोड नाका ते सुरत बायपास पर्यंत अनेक कॉलनीमधील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे वेळोवेळी निवेदनाद्वारे मागणी केली होती की चितोड नाका ते सुरत बायपास पर्यंतचे रस्त्याची व्यवस्था फार बिकट झालेली असून या रस्ता चितोड गावाला व रावेर गावाला जोडणारा असून वर्दळीच्या आहे. परंतु अनेक वर्षापासून हा रस्ता नादुरुस्त असल्यामुळे मोठे ठिकाणी मोठमोठे खड्डे झाल्यामुळे या भागातील व ग्रामीण भागातील नागरिकांना वाहतुकीसाठी मोठा त्रास सहन करावा लागत होता. तसेच या भागात हा रस्ता धुळे शहराला जुळणारा असून या रस्त्यामुळे अनेक लोकांना त्रास होत होता. त्यामुळे आमदार फारुख शाह यांच्या काम बघून या भागातील नागरिकांनी नियोजनाद्वारे मागणी केली होती की हा रस्ता तात्काळ व्हायला पाहिजे. याबाबत आमदार फारुख शाह यांनी पाठपुरावा करून या रस्त्यासाठी अठ्ठ्याऐंशी लक्ष रुपयांचा निधी शासनाकडून मंजूर करून आणलेला आहे व त्याचे आज शुभारंभ करण्यात येत आहे. धुळे शहरातील चारी बाजूचे प्रवेश करणारे रस्त्यांचे काम आमदार फारुख शाह यांनी केले आहे. शहरातील प्रमुख रस्ते जसे पारोळ रोड ते प्रकाश टाकी, गुरुद्वारा ते संतोषी माता मंदिर पर्यंत, तसेच साक्री रस्त्याच्या कामासाठी आमदार फारुख शाह यांनी करोडो रुपयांचा निधी आणून काम केलेले आहे. या कार्यक्रमाला आमदार फारुख शाह यांचे सोबत एम I am पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चितोड नाकापासून ते सुरत बायपासपर्यंत रस्त्याच्या रुंदीकरण आणि डांबरीकरण या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी माझ्याकडे आमचे या परिसरातील नगरसेवक दादा खताळ, तसेच आज आमचे मोठे बंधू सुनील भैया पाटील, अतुल भैया पाटील, मनोज भाऊ गर्दे, अनेक लोकांनी माझ्याकडे या कामाची मागणी केलेली होती. त्यासाठी मी अर्थसंकल्पीय ब बजेटमध्ये ऐंशी लाख रुपयाची तरतूद केलेली होती आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, तसेच सुनील भैया पाटील, अतुल भैया पाटील, मनोज भाऊ गर्दे, दादा भाऊ खताळ, अनिल बदाने आणि राज भैया चव्हाण आणि अनेक अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.